तर एकीकडे महायुतीतली ही धुसफूस, दुसरीकडे मविआचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालंय असा दावा संजय राऊतांनी केलाय. वंचित सोबतची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. मविआतून कोणीही भाजपला मागच्या दारानं मदत करणार नाही असंही राऊत म्हणतायत. जागा वाटपाबाबत ठाकरेंची काँग्रेसशी चर्चा सुरू आहे. लवकरच ठाकरे दिल्लीत जाणार आहेत आणि काँग्रेसच्या वरिष्ठांशी चर्चा करणार आहेत असंही संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. तसंच जिंकेल त्याची जागा हेच मविआचं सूत्र आहे असं पुन्हा एकदा राऊतांनी म्हटलंय.
काँग्रेसचं <clears throat> Rashtrawadi बरोबरच आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडी बरोबर ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत. ज्या वेळेला कोणीही कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेने सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आहेत. आम्ही सगळे त्यांना मदत करतो आहोत. दोन चार दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू.